都怪你呢，长得过分美丽，才让我越来越对你过分着迷。都怪你半天都不回我的短信，我却以为这次你可能又跟我调情。有点色彩又无聊的晚上，那个晚上我们好像并没有吃晚餐。我说浪漫，它只是一种想象，想象什么想象？
हा थंडीचा सीजन आणि भाज्या यांचं नातं ना एकदम असं घट्ट आहे. ह्या सीझनमध्ये ना काय बाजारामध्ये रंगीबिरंगी भाज्या आलेल्या असतात, अतिशय स्वादिष्ट आणि आपल्या तब्येतीसाठी अत्यंत स्वास्थ्यकारक. नुसत्या स्वास्थ्यकारकच नाही त्या भाज्या, तर हा थंडीचा सीजन आपल्याला स्वस्थ राहण्यासाठी मदत करतोच, पण आपल्या जेवणामध्ये सुद्धा रंग भरतो. अशाच एका भाजीची चव आपण आज घेऊया. त्यासाठी मी मस्त अशी मेथीची जुडी आणली, तिला व्यवस्थित स्वच्छ करून घेतली आणि ती कापून ती कढईमध्ये तेलामध्ये छान अशी परतून घेतली पाणी सुकेपर्यंत. ती भाजी मी काढून ठेवली. नंतर कढईमध्ये मी तेल घातलं, त्यामध्ये दोन मोठ्या आकाराचे कांदे उभे चिरून मी छान असे परतून घेतले. नंतर त्यामध्ये मी घातलं आलं लसूण आणि सात आठ काजू त्याच्यामध्ये मी घालून घेतले. नंतर घातलं एक मोठा आकाराचा टोमॅटो आणि घातलं मीठ, जेणेकरून तो टोमॅटो कांद्यामध्ये छान असा मिक्स होऊन जाईल आणि एकजीव होईल. अशा प्रकारे मी ते मिश्रण छान असं मिक्सरला पुन्हा वाटून घेतलं. नंतर कढईत मी तेल घातलं, खडे मसाले घातले, थोडासा कांदा घातला आणि जगभरातले मसाले घातले. तुमच्या घरात जे मसाले असतील, लाल तिखट, गरम मसाला, धने जिरे पावडर, ते सगळे मसाले त्याच्यामध्ये घालून घ्या. नंतर त्याच्यामध्ये मी घातलं ते वाटलेलं वाटण. वाटण घातल्यानंतर त्याच्यामध्ये मी घातले मटार. मटार मी थोडे पाच ते सात मिनटं पाण्यामध्ये छान असे मी उकळी काढून घेतले होते, जेणेकरून ते शिजायला मदत होईल पटकन. आणि मग मी त्याच्यामध्ये त्या मसाल्यामध्ये मी ते मटार घालून घेतले. मटार अतिशय स्वादिष्ट, ते त्याच्यामध्ये मी घालून घेतले आणि थोडा वेळ मग पाणी घातलं त्या मसाल्यात आणि छान असे ते मटार मी त्या पाण्यामध्ये मसाल्यामध्ये शिजू दिले. त्याच्यानंतर मटार शिजल्यानंतर मी त्यामध्ये घातली सॉटे केलेली मेथीची भाजी आणि छान अशी तिला मी पाच ते सात मिनटं छान अशी शिजू दिली अतिशय. आणि घातलं स्वादानुसार मीठ, थोडीशी चिमूटभर साखर. अतिशय स्वादिष्ट अशी होते ही मेथी मटार मलाईची भाजी. आणि नंतर वरती गार्निशिंगसाठी मी छान असं वरतून मलाई घालून घेतली. ह्या भाजीची चव कोणत्याच भाजीला नाही अशी ही अतिशय स्वादिष्ट अशी भाजी होते. हॉटेलच्या भाजीसारखीच एक नंबर भाजी होते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. अतिशय स्वादिष्ट अशी भाजी या सर्दीच्या मोसममध्ये, या थंडीच्या मोसममध्ये अतिशय आपल्या शरीराला स्वस्थकारक अशा ह्या भाज्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा असं मी तुम्हाला सांगणारच नाही. तुमचं जेव्हा मन होईल ना तेव्हा तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब कराल. ओके, thank you. नक्की ट्राय बघा.
你偷吃我小熊饼干，想见你，希望世界平地像时空幻时只不可以，有天你能回答我的问答，奇归根结底，我和你一样的都是儿戏。如果我们有天要成为生命共同体，所以根本不用怀疑我百分百有诚。